काळोख, बाहेर पडणारी कडाक्याची थंडी आणि तुमच्या हातात असलेला तो मोबाईल फोन. कधी विचार केलाय का की तुमच्या अगदी जवळच्या माणसाकडून आलेला एखादा साधा मेसेज तुम्हाला थेट मृत्यूच्या सापळ्यात नेऊन उभा करू शकतो? ज्या माणसावर तुम्ही जीवापाड विश्वास ठेवता तोच माणूस जर संकटात असेल आणि तुम्हाला मदतीसाठी बोलवत असेल, तर तुम्ही क्षणभरही विचार न करता तिथे धावत जा. पण जर तिथे पोचल्यावर तुम्हाला समजलं की तो मेसेज तुमच्या वडिलांनी नाही तर एका क्रूर शिकाऱ्याने पाठवला होता. नमस्कार मित्रांनो, मी सारिका आणि तुमचं स्वागत आहे मराठी भयकथा या आपल्या हक्काच्या चॅनलवर. आज मी तुम्हाला जी कथा सांगणार आहे ती वाचून तुमच्या काळजाचा थरकाप उडाल्याशिवाय राहणार नाही. ही कथा आपल्या देशातील नसून साता समुद्रापार अमेरिकेतील एलिनॉय या शहरात घडलेली एक सत्य घटना आहे. ही कथा आहे एम्बर नावाची 16 वर्षाची मुलगी आणि तिची 15 वर्षांची धाकटी बहीण केट यांची आहे. एका सामान्य दिवशी जेव्हा या दोन बहिणी आपल्या आयुष्यातील एक मजेचा काळ घालवण्यासाठी घराबाहेर पडल्या, तेव्हा त्यांना कल्पनाही नव्हती की एक अदृश्य सावली त्यांचा पाठलाग करत आहे. एक असा धोका जो तंत्रज्ञानाचा वापर करून त्यांच्या घराच्या उंबऱ्यापर्यंत पोहोचणार होता. आजची ही कथा केवळ थरारक नाही, तर ती आपल्याला एक खूप मोठा धडा देऊन जाणारी आहे. मित्रांनो, कथा सुरू करण्यापूर्वी मला हे जाणून घ्यायला खूप आवडेल की आमचे रसिक प्रेक्षक हा व्हिडिओ कुठून बघत आहे. त्यामुळे आत्ताच कमेंट्समध्ये तुमचं नाव आणि तुम्ही कोणत्या शहरातून हा व्हिडिओ बघत आहात हे लिहायला विसरू नका. चला तर मग श्वास रोखून धरा, कारण आपण सुरू करत आहोत एम्बर आणि केटच्या आयुष्यातील ती सगळ्यात भयानक रात्र. 5 डिसेंबरची ती कडाक्याची थंडीची सकाळ. एलिनॉयच्या हवेत एक वेगळाच गारवा होता जो थेट हाडांपर्यंत पोहोचत होता. मी, एम्बर आणि माझी धाकटी बहीण केट, आम्ही दोघी आज खूप खुश होतो, कारण बऱ्याच काळानंतर आम्ही दोघी एकत्र बाहेर जाणार होतो. आम्ही एक नवीन हॉरर मूव्ही बघण्याचं ठरवलं होतं. थिएटरमधला तो कुबट पण ओळखीचा पॉपकॉर्नचा वास आणि तो मिट्ट काळोख, भीतीदायक चित्रपट बघण्यासाठी वातावरण एकदम परफेक्ट होतं. चित्रपट ऐन रंगात आला होता. पडद्यावरचा सस्पेन्स वाढत होता.
आणि प्रेक्षक श्वास रोखून पुढचा सीन बघत होते. पण नेमक्या त्याच शांततेत माझ्या खिशातला मोबाईल फोन इतक्या जोरात वाजला की त्याचा कर्कश आवाज संपूर्ण हॉलमध्ये घुमला. लोकांच्या रागीट नजरा माझ्याकडे वळल्या. आम्हाला इतकी लाज वाटली की आम्ही चित्रपट अर्धवट सोडून तिथून बाहेर पळालो. पळताना मी अडखळून पडले, ज्यामुळे थिएटरमधल्या लोकांचा हसण्याचा आवाज माझ्या कानावर पडला. बाहेर आल्यावर मी फोन चेक केला. वडिलांचे काही मिस कॉल होते. मी पुन्हा कॉल करणार इतक्यात त्यांचा एक मेसेज आला. एम्बर, जंगलातलं ते छोटं कॅफे आज बंद आहे. मला दुपारचं जेवण इथे कामावर आणून देऊ शकशील का? पप्पा शहराबाहेरच्या एका दाट जंगलात लाकूडतोडीच्या प्रकल्पावर काम करत होते. आम्हाला हा मेसेज अगदी सामान्य वाटला, कारण पप्पा बऱ्याचदा असं जेवण मागवायचे. आम्ही घरी गेलो, डबा पॅक केला आणि माझ्या जुन्या कारने त्या निर्जन जंगलाच्या दिशेने निघालो. हे जंगल खूप मोठं आणि शहरापासून लांब होतं. तिथला निसर्ग तसं सुंदर होता. एक टेकडी ओलांडली की समोर एक विस्तीर्ण तलाव दिसायचा, पण आज तिथलं चित्र काहीसं वेगळंच होतं. आम्ही कार पार्क केली आणि जंगलातील त्या पायवाटेने चालू लागलो. वाळलेली पानं पायाखाली चिरडली जात असताना येणारा कडकड आवाज त्या शांततेत खूप मोठा वाटत होता. मी पप्पांना फोन लावण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी फोन उचलला नाही. मला थोडी शंका आली. मेसेज तर आत्ताच केला होता, मग फोन का उचलत नाहीत? मी पुन्हा मेसेज केला की आम्ही जेवण घेऊन पोचलो आहोत. काही क्षणात स्क्रीनवर ते तीन ठिपके दिसले. पप्पा मेसेज टाईप करत होते. मेसेज आला, बाळा, त्या लहान टेकडीवरून खाली उतर आणि तलावापाशी असलेल्या लाकडी पुलावर माझी वाट बघ. थंडी वाढत होती आणि सूर्यास्त जवळ आला होता. आकाशात केशरी आणि गडद निळ्या रंगाची उधळण झाली होती. आम्ही त्या टेकडीवरून खाली तलावाच्या दिशेने चालू लागलो, पण त्या पायवाटेवर आम्ही दोघींशिवाय दुसरं कोणीच दिसत नव्हतं. ती भयान शांतता हळूहळू अंगावर येत होती, जणू काहीतरी अघटित घडण्याची ती नांदीच होती. आम्ही हळूहळू टेकडीवरून त्या तलावाच्या दिशेने उतरू लागलो. सूर्यास्ताची ती नारंगी तांबूस प्रकाश छटा संपूर्ण डोंगरावर पसरली होती, जी दिसायला जेवढी सुंदर होती तेवढीच भीतीदायकही वाटत होती. अचानक केटने बोट दाखवलं. तलावाच्या काठावर असलेल्या लाकडी पुलावर एक माणूस पाठमोरा बसला होता. त्याने काळ्या रंगाचे कपडे घातले होते. आम्हाला वाटलं की ते पप्पाच असतील आणि आम्ही त्यांच्या जवळ गेलो. मी पप्पांच्या नावाने हाक मारली, पण त्या माणसाने साधी हालचालही केली नाही. केट आता खूप अस्वस्थ झाली होती आणि तिच्या त्या अस्वस्थतेमुळे तिथलं वातावरण अजूनच भयावह आणि गूढ वाटू लागलं होतं. मी अत्यंत सावधपणे पुढे गेले आणि त्या माणसाच्या डोक्यावरचं ते हूड मागे सरकवलं आणि जे समोर आलं ते पाहून आमचा थरकाप उडाला. तो माणूस आमचे पप्पा नव्हतेच. केट आणि मी जोरात किंचाळलो. तो माणूस वळला आणि वेड्यासारखा माझ्या पप्पांचा फोन हवेत फिरवू लागला. त्यांच्या चेहऱ्यावर एक विकृत आणि क्रूर हसू होतं, जणू आम्हाला घाबरलेलं पाहून त्याला आसुरी आनंद होत होता. मी ओरडून विचारलं, तू पप्पांचा फोन का वापरत आहेस? पण त्याने काहीच उत्तर दिलं नाही. त्याऐवजी त्याने अचानक झेप घेतली आणि केटचा हात जोरात पकडला. केट जीवाच्या आकांताने ओरडली. सुदैवाने माझ्यामध्ये त्यावेळी इतकी ताकद संचारली की मी तिला त्याच्या तावडीतून ओढून बाजूला केलं आणि आम्ही तिथून जंगलाच्या दिशेने जीवाच्या आकांताने पळत सुटलो. आमच्या मागे त्या माणसाच्या वेगाने धावण्याचा आवाज जवळ येत होता. मागे वळून बघण्याची हिंमतही माझ्यामध्ये नव्हती. कसेबसे आम्ही कारपर्यंत पोहोचलो. मी पटकन आत शिरून दार लॉक केलं. तो माणूस माझ्या खिडकीपाशी आला आणि तो खिडकी बाहेर खाली झुकून अदृश्य झाला. मी क्षणाचाही विचार न करता कार रिव्हर्स घेतली आणि तिथून वेगाने घराकडे पळ काढला. जेव्हा आम्ही घरी पोचलो तेव्हा तिथे आई आणि पप्पा आधीच हजर होते. पप्पांचा फोन कामावर असताना चोरीला गेला होता म्हणून ते घरी परतले होते. पप्पांनी पोलिसांना तक्रार दिली खरी, पण खरी भीती अजून संपली नव्हती. पप्पांनी पोलिसात तक्रार केली आणि आम्हाला वाटलं की आता धोका टळला आहे. पण आम्ही किती चुकीचे होतो हे आम्हाला त्या रात्री समजलं. त्या घटनेला साधारण 6 तास उलटले होते. रात्रीचा 1 वाजला होता. संपूर्ण घर शांत होतं. आई, पप्पा आणि केट झोपले होते. पण मला काही केल्या झोपच येत नव्हती. मी माझ्या बेडरूममध्ये टीव्ही पाहत बसले होते. संपूर्ण घरात फक्त माझ्या खोलीत टीव्हीचा मंद निळसर प्रकाश चमकत होता. अचानक माझ्या मोबाईलची स्क्रीन उजळली. एका अनोळखी नंबरवरून मेसेज आला होता. मेसेज वाचताच माझं रक्तच गोठलं. त्यात लिहिलं होतं, घरात फक्त तुझ्या खोलीत टीव्हीचा प्रकाश सुरू आहे. हे दृश्य मला खूप आवडलं. मी जागीच दिसले. माझं शरीर भीतीने पांढरं पडलं. मी पटकन टीव्ही पॉज केला आणि श्वास रोखून बाहेरचा आवाज ऐकू लागले. बाहेर माझ्या खिडकीच्या जवळ काहीतरी घासल्याचा आणि सळसळल्याचा स्पष्ट आवाज येत होता. माझी खोली दुसऱ्या मजल्यावर होती, त्यामुळे तिथे कोणी असणं अशक्यच होतं.
पण तो आवाज थांबत नव्हता. मी थरथरत्या हाताने खिडकीच्या पडद्याची एक छोटी फट उघडली आणि बाहेर पाहिलं. जे दृश्य मी पाहिलं त्याने माझ्या काळजाचा ठोकाच चुकला. खिडकीच्या अगदी समोर तोच जंगलातला विकृत माणूस एका शिडीच्या सहाय्याने वर चढला होता. त्याच्या चेहऱ्यावर तेच अमानवीय हसू होतं आणि त्याच्या हातात एक बंदूक होती, जिचं टोक थेट माझ्या डोक्याच्या दिशेने रोखलं गेलं होतं. मी ओरडून मागे सरकणार इतक्यात धडाडक एक आवाज, कानठळ्या बसवणारा आवाज झाला. माझ्या खोलीची काच हजारो तुकड्यांमध्ये विखुरली गेली. काचेचे टोकदार तुकडे माझ्या अंगावर, बेडवर सगळीकडे उडाले. मी जीवाच्या आकांताने ओरडले. माझे ओरडणे ऐकून पप्पा, आई आणि केट धावत माझ्या खोलीत आले. खाली वाका, त्याच्याकडे बंदूक आहे, मी किंचाळत ओरडले. पप्पा खिडकीच्या दिशेने धावले, पण तोपर्यंत तो माणूस सावलीसारखा तिथेच गायब झाला होता. पण थरार इथेच थांबला नाही. काही सेकंदातच खालच्या मजल्यावरून किचनमधून काच फुटण्याचा आणि काहीतरी आदळण्याचा भयंकर आवाज आला. त्याने आता घरात शिरण्याचा प्रयत्न सुरू केला होता. आम्ही सर्वांनी स्वतःला बेडरूममध्ये कोंडून घेतलं. केट रडत रडत 911ला कॉल करत होती. आईने आम्हाला घट्ट मिठी मारली होती. आम्ही फक्त दहशतीच्या छायेत आणि मृत्यूच्या सावलीत बसून पोलिसांच्या सायरनची वाट पाहत होतो. काही वेळातच पोलिसांच्या सायरनचा कर्कश आवाज जवळ येऊ लागला आणि आमच्या जीवात जीव आला. पोलिसांनी तातडीने संपूर्ण घराची झाडाझडती घेतली, पण तो शिकारी तोपर्यंत काळोखात अदृश्य झाला होता. पप्पांनी आणि आम्ही पोलिसांना घडलेला सगळा प्रकार पुन्हा एकदा सविस्तर सांगितला. पोलिसांना एकच प्रश्न सतावत होता की जंगलातून पळ काढल्यानंतर आणि इतक्या वेगाने कार चालवूनही तो माणूस अचूक आमच्या घरापर्यंत पोहोचलाच कसा? तेव्हा एका ऑफिसरने शंका व्यक्त केली आणि गाडी तपासण्याचा सल्ला दिला. गाडीच्या मागच्या टायरवर एक छोटासा एअर टॅग अत्यंत चालाखीने चिकटवलेला आम्हाला सापडला. आता मला उलगडा झाला की जंगलात जेव्हा मी गाडी रिव्हर्स घेत होते तेव्हा तो माणूस खिडकीपाशी येऊन खाली का झुकला होता. त्याने त्याच क्षणाचा फायदा घेऊन तो ट्रॅकर गाडीला लावला होता आणि त्याच आधारे तो कित्येक मैल आमचा पाठलाग करत थेट आमच्या घरापर्यंत पोहोचला होता. पोलिसांनी पप्पांचा फोन त्याच तलावाकाठी असलेल्या डेकवरून शोधून काढला आणि तो आम्हाला परत मिळाला. पण तो क्रूर माणूस तो मात्र पुन्हा कधीच सापडला नाही.
मित्रांनो, आज या घटनेला कित्येक महिने उलटून गेले आहेत, पण एम्बर, केट आणि त्यांचे कुटुंब आजही त्या धक्क्यातून पूर्णपणे सावरलेले नाही. मोठी बहीण म्हणून एम्बरला आजही स्वतःचीच चूक असल्यासारखंच वाटतं. जेव्हा पप्पांनी फोन उचलला नव्हता आणि समोरची व्यक्ती फक्त मेसेजवर बोलत होती, तेव्हाच तिने सावध व्हायला हवं होतं असे तिला आजही वाटते. पण त्या एका चुकीने तिच्या संपूर्ण कुटुंबाचा जीव मृत्यूच्या उंबरठ्यावर नेऊन उभा केला होता. ही भयकथा आपल्याला खूप मोठा धडा देऊन जाते की आजच्या युगात तंत्रज्ञानाचा वापर करताना किती सावध राहायला हवं. कधीही निर्जन स्थळी जाताना आपल्या मागे कोणी आहे का किंवा आपल्या वाहनाशी कोणी छेडछाड केली आहे का याची खात्री करणं किती गरजेचं आहे, हे या घटनेतून स्पष्ट होते. तर मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला अमेरिकेतील एलिनॉयमध्ये घडलेली ही थरारक भयकथा? कमेंटमध्ये तुमचं नाव आणि शहर लिहून आम्हाला नक्की कळवा. तुमचा एक प्रतिसाद आम्हाला अशाच नवीन आणि थरारक कथा शोधून काढण्यासाठी मोठी प्रेरणा देतो. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत शेअर करा आणि अशाच अंगावर काटा आणणाऱ्या कथांसाठी आपल्या मराठी भयकथा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जाण्यापूर्वी आपण त्या मित्रांची नावे घेऊया ज्यांनी आपल्या मागील कथांना खूप प्रेम दिलं आणि कमेंट्स केल्या. आजचे हॉरर फॅन्स आहेत पराग मस्कर, खांडस, तालुका कर्जत, जिल्हा रायगड. अमित खडकपाडा, कल्याण वेस्ट, जिल्हा ठाणे. मनोहर उकंडी नांगरे, वाळकी, तालुका औंढा नागनाथ, जिल्हा हिंगोली. आशा मनोहर नांगरे, वाळकी, तालुका औंढा नागनाथ, जिल्हा हिंगोली. श्याम जाधव, जालना. श्रीकांत म्हैसेकर, हैदराबाद, तेलंगणा राज्य. काव्या पाटील, चेंबूर, मुंबई. संतोष गाडे, पिंपरी चिंचवड. राजू ठाकरे, शहादा, जिल्हा नंदुरबार. अरुण सोनवणे, शिवाजी महाराजनगर, सातपूर, नाशिक. किरण शिंदे, इचलकरंजी, जिल्हा कोल्हापूर. नेहा गायकवाड, भांडूप, मुंबई. स्वाती पाटील, शिरोली दुमाला, जिल्हा कोल्हापूर. रोहित कोरडे, पुणे. जयश्री गवळी, खारघर, नवी मुंबई. श्रुती सुतार, विक्रोळी, मुंबई. अनिता पाटील, छत्रपती संभाजीनगर. सुलोचना पाटील, काटेमणिवली, कल्याण, मुंबई. गणेश सरोदे आणि उज्ज्वला भगत. तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार. मी सारिका लवकरच अशा एका नवीन आणि भयानक कथेसोबत तुमच्या भेटीला पुन्हा येईन. तोपर्यंत सुरक्षित रहा आणि अनोळखी लोकांपासून सावध रहा. शुभरात्री आणि धन्यवाद.